आपण एक गोष्ट पाहूयात. या मोबाईलमध्ये आपण जर यूट्यूब ओपन केलं, यूट्यूबमध्ये कुठलाही व्हिडिओ पाहताना म्हणजे व्हिडिओ पाहताना तो आडव्या स्वरूपाचा असतो आणि त्याच्यामध्ये कुठलीही जाहिरात जी आपण पाहतो ती सुद्धा आडव्या स्वरूपाची असते. आणि जर जाहिरात बघायची झालीच म्हणजे यूट्यूबचा एखादा व्हिडिओ पाहायचा झाला तर तो आडव्या स्वरूपात पाहिला जातो आणि जाहिरात ही काही सेकंदानंतर स्किप करण्याचा ऑप्शन आपल्याला मिळतो. राहिला प्रश्न जाहिरातीचा, उभ्या स्वरूपाच्या जाहिरातीचा, तर आपण एखादी गेम खेळत असू तरच उभ्या स्वरूपामध्ये जाहिरात येते. शॉर्ट्सला किंवा इंस्टाग्रामच्या ॲडमध्ये सुद्धा ॲड ही उभ्या स्वरूपाची येते, परंतु ती जर शॉर्ट्स फॉर्मॅटमध्ये असेल तर. आता मी हे सगळं बोलण्यामागचं कारण काय, तर कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा एक व्हिडिओ, विधान भवनातला व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये विधान परिषदेच्या सभागृहात बसून कृषी मंत्री Manikrao Kokate rummy खेळताना पाहायला मिळत आहेत. आता Manikrao Kokate जरी म्हणत असले की मी रमी खेळत नव्हतो, ती एक जाहिरात होती, ती जाहिरात झाल्यानंतरचा व्हिडिओ त्यांनी दाखवला नाही, माझी बदनामी केली असा आरोप Manikrao Kokate यांनी सांगितला, परंतु कुठल्याही स्वरूपाची जाहिरात ही गेम खेळताना उभ्या स्वरूपातच येते आणि यूट्यूब पाहताना जाहिरात ही उभ्या स्वरूपात कधीही येत नाही. त्यामुळे Manikrao Kokate हे धडधडीत खोटं बोलतायत असा दावा रोहित पवारांनी केलाय. रोहित पवारांनी या संदर्भात ट्विट जे आहे ते आपल्या ट्विटर अकाउंटवरती पोस्ट केलंय. त्यांचा एक नवा व्हिडिओ देखील शेअर केलाय. दोन व्हिडिओ आहेत, 18 सेकंदाचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये Manikrao Kokate जे आहेत ते रमी खेळताना स्पष्टपणे पाहायला मिळत आहेत. आता कुठलीही जाहिरात असते, स्किप करण्याचा ऑप्शन असतो, परंतु आपण जेव्हा गेम खेळत असतो तेव्हा ॲड स्किप होण्यासाठी सुद्धा काही सेकंदांचा वेळ लागतो. परंतु यामध्ये पाहू शकतो की Manikrao Kokate जे आहे ते स्पष्टपणे रमी खेळत आहेत. बरं, माणिकराव कोकाटेंच्या 2 दिवसांचं म्हणजे प्रकरण तापलं परवापासून, जेव्हा पावसाळी अधिवेशन संपलं त्याच्यानंतरपासून, पण 2 दिवसामध्ये त्यांच्या वक्तव्यांमध्ये म्हणजे उत्तरांमध्ये सुद्धा तफावत असल्याचं पाहायला मिळतंय. पहिल्या दिवशी त्यांनी असं उत्तर दिलं की मी जे आहे विधानसभेचं कामकाज पाहण्यासाठी यूट्यूबवरती ऑनलाईन गेलेलो होतो, यूट्यूब पाहत होतो आणि त्यावेळी रमीची जाहिरात लागली होती. जसं की आपण आधी पण सांगितलं की यूट्यूबची कुठलीही जाहिरात जी आहे ती उभ्या स्वरूपात कधीही येत नाही. आणि राहिला प्रश्न गेमचा, तर गेम खेळतानाच ही उभी स्वरूपाची ॲड येत असते. त्याच्यामुळे जर Manikrao Kokate असं म्हटलं की मी कामकाज पाहत होतो, कामानिमित्त यूट्यूब ओपन केलं होतं तेव्हा ती ॲड लागली, तर ती ॲड लागू शकत नाही. आणि त्यानंतर Manikrao Kokate आजचं वक्तव्य पाहिलं तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्या सहकार्याचं जे आहे ते मेसेज पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केलेला होता आणि त्यावेळी ती जाहिरात आलेली होती, मला रमी खेळताच येत नाही असा देखील त्यांनी दावा केला आहे. त्यामुळे माझी बदनामी केली, त्यांच्या विरोधात मी कोर्टामध्ये जाणार असंही Manikrao Kokate म्हटलं. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते रोहित पवारांनी धडधडीत खोटं बोलतात कृषीमंत्री असं म्हटलंय. रोहित पवारांनी काय ट्विट केलं ते सुद्धा आपण पाहूयात. तर कृषीमंत्री Manikrao Kokate यांनी म्हटलं होतं की सभागृहाचं कामकाज संपलेलं होतं त्यावेळेस मी मोबाईल पाहिला, तर ही गोष्ट सुद्धा रोहित पवारांनी क्लिअर केल्याचं पाहायला मिळतंय. रोहित पवार म्हणतायत की सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषीमंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती सभागृहात चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेत रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्यांची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी 42 सेकंद लागतात?
विझताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काहीसं कोकाटे साहेबांचं झालं. आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरो तो भी टांग ऊपर अशी त्यांची भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केली, हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करत आहे त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती. विधिमंडळाची प्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्यानं नाईलाजानं मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावं लागलंय. आता चौकशी करायची तर कृषी मंत्री पत्ते खेळत होते की नाही याचीही चौकशी करावी आणि ही चौकशी निष्पक्ष पद्धतीने होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. महत्त्वाचं म्हणजे सत्य हे झाकणार नसल्यानं राजीनामा देण्यासाठी पुढील अधिवेशनाची कशाला वाट पाहता आणि शेतकऱ्यांना सहन करायला लावता, अशा पद्धतीचं ट्विट जे आहे ते रोहित पवारांनी केले. याचाच अर्थ माणिकराव कोकाटेंनी जे काही स्पष्टीकरण दिलं आपल्या त्या रमी खेळाच्या व्हिडिओवरून, त्या सगळ्या गोष्टींचा जो खुलासा आहे तो रोहित पवारांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणकोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.